धड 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 नौबत झडती, पाखरे नभी आकाशी किलबिलती, पळा हो आचरे वासी गावपळण झाली. याच्यावरून तुमका मंडळी कळलाच असत ना की मी आजचो व्हिडिओ कशावर बनवतय. आमच्या 15 डिसेंबरला आमच्या गावची गावपळण झाली, त्याच्यावरती मी हो व्हिडिओ बनवतय. त्याच्यामध्ये मी सगळा तुमका दाखवतलय की आम्ही कशी मजा मस्ती केलो, खंय जाऊन रवतत गावकरी, आम्ही खंय जाऊन रवतलो, याची सगळी माहिती मी याच्यात देतलय. आणि ही गावपळण कशासाठी असतात ती पण तुमका मी माहिती देतय याच्यामध्ये. नमस्कार मंडळी, तुमचं Prajkta's Home Kitchenमध्ये स्वागत असा. आजचो विषय असा गावपळण आणि ह्याच्याबद्दलची माहिती, म्हणजे आमच्या गावात काय काय घडता, म्हणजे गावपळणीच्या अगोदरची जी काय असतात ना पद्धती, ती सगळी तुमका मी दाखवतलय. म्हणजे देवळात जातत, ते गाराणा घालतत, तोप वाजवतत, त्याच्यानंतर गाव कसो खाली होता, याची सगळी माहिती मी या एका व्हिडिओमध्ये तुमका देतलय. तर म्हणून म्हटलं फक्त पूर्ण व्हिडिओ बघत राहा, तुमका खूप आवडतलो आणि त्याच्याबद्दलची सगळी माहिती तुमका व्यवस्थित रीतसर देतलय मी. ह्या बघा, ह्या आमच्या आचरे गावचा श्री रामेश्वर मंदिर, 400 वर्षाचा इतिहास असलेलो. ह्या बघा, ह्या असा मस्तपैकी आमचा कौलारू मंदिर असा आणि ह्यो त्याच्या बाजूचो परिसर. आणि आज ही जी गर्दी दिसता ना तुमका ह्या परिसरात, ती कशा करता तर आत्ता देवाक जा गारणा बिरणा घालतली ना त्याच्यासाठी ही असतली. आणि आत्ता गारणा घालूच्या अगोदर ही पत्रकार परिषद घेतली जाता. ती कशाक तर कित्येक जणांच्या मनात एक फक्त विषय असता की ही गावपळण कशा करता होता, त्याच्याकरता असतली ती. ही तोप वाजली ना की समजायचं की देवाचो इशारो मिळालो की आता गाव खाली करूक सुरुवात करूक लागतली म्हणून. आता ही सगळी आता देव बीव धुवून घेतले, आमच्या रामेश्वराक ना असे आंघोळ घालतात, मग त्याच्या पुढ्यात आता गारणा घातला जातला. हे बघा, नारळ ठेवून गारणा बिरणा घालतात आणि मग सुरुवात करतली पुढच्या कार्यक्रमाक. ह्या बघा, गारणा घालून झाला. आता देवाचो पहिलो दरवाजो म्हणजे मंदिराचो पहिलो दरवाजो बंद केलो जाता आणि त्याच्या दरम्यान एक तोप वाजली जातली. बघा, दाखवतोय मी.
आता ही सगळी मंडळी बघा दरवाजासमोर उभी असत. का तर आता हे एक दरवाजो बंद होतलो, ही सगळी बाहेर जातली बघा, बाहेर पडतली सगळी. हळूहळू बाहेर गेली की मग दरवाजे बंद केले जातात. आणि ही एक बंदुकीची गोळी वाजवली की थंय तोफेची तयारी करतात. हे बघा, दरवाजो बंद झालो, आता तोफ वाजतली. ह्या तोफ वाजवताना सुद्धा आजूबाजू कोणाक घेत नाही, कारण का त्याचा आवाज पण जबरदस्त असतात आणि दगडी बिगडी उडतात, दुखापत होऊ नये याची पण काळजी घेतली जातात. आणि हिते तोफ वाजली की गावकऱ्यांका ऐकूक जाता. एवढो मोठो आवाज असता ना, त्या तोफेचो एवढो मोठो आवाज असता ना की लोकांका बरोबर ऐकूक जातलो आणि मग तयारीक लागतात. आणि ही तयारी हा ती दुसऱ्या तोफेची, ही आमच्या आचरा टिट्यावर वाजवलो जाता. आणि ह्या तोफेवरना तर अगदीच अंदाज येता आणि सगळे लोक आपला गाव सगळा रिकामी करूक सुरुवात होतात आणि गाव रिकामी करून वेशीच्या पलीकडे जाऊन राहतात. ह्या व्हिडिओमध्ये तुमका सगळा दिसतला, बघत रवा, पूर्ण व्हिडिओ बघा. हे बघा, ही दुसऱ्या तोफेची तयारी, सगळा भरतात त्याच्यामध्ये आणि घेऊन जातात मग थंय. हे बघा, ही आता हळूहळू एक तोफ वाजली ना तसे सगळेजण आपली ढोरा बिरा घेऊन रस्त्यान चलत रवली, कारण खय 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 जाऊन रवतात, बाप रे. हे बघा, ही दुसरी तोफ काढलानी. आता ही वाजवली की अगदी सगळेजण आपला सगळा बोरिया बिस्तारा उचलतात आणि रस्त्यान चालत जातात. काही जणांची काय गाडी घोडा नसता ना. हे बघा, हे तोफ पण वाजता याची पण वाट बघतात. जे ज्यांची गुराढोरं असतात ना ते वेशी पलीकडे राहतात. काही जण काय करतात, मुंबईक जातात. आता आपण ऐकूया, आधी पहिला आवाज ऐकूया. बघा तोफ कशी वाजता ती ऐका. बापरे, केवढ्या जोरात वाजता बघितलास. हे बघा, आम्ही पण चाललो, आमचा घर बीर म्हटलं, देवाचं दर्शन बिर्शन घेतलं, दिवे बिवे लावले आणि आता घर बीर सगळा बंद करून आवरून आम्ही पण जातलो.
3 दिवस 3 रात्र बाहेर रवतत. देवाचं जोपर्यंत कौल मिळत नाही तोपर्यंत घरात येऊचा नसता. जोपर्यंत परत दुसऱ्यांदा देव कौल देत नाही तोपर्यंत ह्या लावलेला टाळा उघडूचा नसता. त्याच्यामुळे सगळा काय तर एकदाच तुम्ही घेऊन बाहेर पडूक लागता. ह्या बघा, आम्ही पण सगळा जमा केलं आणि आता चाललो. सगळे दरवाजे, दारे, खिडक्या, गेट बीट सगळे चांगले बंद करून घेतो, कारण 4 दिवस आणि 4 रात्री बाहेर रवाक लागता म्हणून त्याची सगळी खबरदारी घेऊक लागता. पण एक मात्र हा की एवढे 4 दिवस 4 रात्री मात्र पोलीस मात्र लय हे करतात हा, आमका मदत करतात, कारण तेवढी त्यांची लक्ष असता गावाकडे, म्हणून कसली काळजी नसता. हे बघा, आम्ही चाललो आमच्या दिराच्या बागेमध्ये, फार्म हाऊस हा त्यांचा. आम्ही थंय जाऊन रवतलो, त्यांची फॅमिली आणि आम्ही असे सगळे मिळान रवतलो. आणि भरपूर भरपूर मजा वाटता हो. ह्या असं वाटता लोकांका की काय जाऊन रवतत जंगला बिंगलात, पण असा नाही. हे 4 दिवस 4 रात्री जे शेती बीती करणारे लोक असतात ना, त्यांका तेवढंच जरा मनोरंजनासाठी वेळ मिळता, सगळ्यांबरोबर बोलान चलान रवाक मिळता. परत काय काय म्हणजे भरपूर प्रोग्राम होतात, हे मी तुमका नंतर दाखवतले. अजून पुढचो भाग येतलो ना, त्याच्यामध्ये तुमका बघूक मिळतला. माझो व्हिडिओ पूर्ण बघा आणि सगळ्यांकडे शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या आमचा दादांचा फार्म हाऊस. हय त्यांची गुराढोरा सगळी हयच होत. आम्ही त्यांची माणसं आणि आम्ही सगळेजण हयच इलेलो. आम्ही काय काय मजा मस्ती केलं ना, ती सगळी तुमका अशी बघूक मिळतली माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि एक रेसिपी पण मी टाकलंय, ती पण बघूक मिळतली, ही बघा. तर म्हणून मग हा व्हिडिओ झालो की दुसऱ्या व्हिडिओसाठी पण तयार रहा. बाय, भेटूया.